मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरची आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
क्रांतीदिनानिमित्त पलूस येथे क्रांती रक्षाबंधन सायकल रॅली. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील हुतात्म्यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी क्रांतिदिनाचे औचित्य साधून पलूसमधील विविध जनसंघटनांनी एकत्र येत क्रांती रक्षाबंधन अभिवादन सायकल रॅलीचं आयोजन केलं. 9 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित या रॅलीमध्ये सहभागींनी हुतात्मा स्मारकात हुतात्मा क्रांतीवीरांना अभिवादन केले. त्यानंतर पलूस हुतात्मा स्मारकापासून खानापूर तालुक्यातील बलवडी येथील क्रांती स्मृतिवनापर्यंत सायकल रॅली काढण्यात आली. रॅली दरम्यान वृक्ष वाचवा, पर्यावरण वाचवा अशा घोषणा देत पर्यावरणाची जाणीव जागृती करण्यात आली. क्रांती स्मृतिवनात हुतात्म्यांच्या स्मरणार्थ लावलेल्या वृक्षांना राख्या बांधून पर्यावरण संरक्षणाचा संदेश देण्यात आला. या अनोख्या उपक्रमात मारुती शिरतोडे, दिनेश बडगुजर, कैलास मडके, राजेश सदामते, आदित्य माळी, कृष्णा केसकर, कल्पना मलमे, हिम्मतराव मलमे, वरदराज मलमे, सर्वेश फाळके, श्रीराज दळवाई, विराट पाटील, अथर्व निकम, केतन साबळे, धर्मेंद्र पाटील, प्रवीण जाधव, संपतराव पवार, रणजित हाके, राजेंद्र पवार, राजेंद्र हिवरे, सचिन निकम, विकास पाटील, रोहित सूर्यवंशी, देवकुमार दुपटे आणि दीपक पवार सहभागी झाले होते. या उपक्रमाचे नियोजन हिम्मतराव मलमे यांनी केलं.
भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा
विजय असो!
भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा
विजय असो! विजय असो! झाडे लावा, झाडे लावा.
झाडे जगवा,
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय! जय! मातरम!